गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या Gawande jewellers, Jagdamba Chowk, Paratwada. Phone number सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
प्रत्येक पावसाळ्यात नरक यातना भोगणाऱ्या पांडुरंगनगर कांडलीवासियांनी आता लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निश्चय केला आहे. रस्ते नाही, नाली नाही, तर मग मतदान पण नाही. ना आमदार ना खासदार कुणी या परिसराकडे लक्ष द्यायला तयार नाही. आंदोलन झाली, कितीतरी वेळा निवेदन देण्यात आले, पण फायदा नाही. निवडून दिलेले नगरसेवक आपला फायदा बघत निश्चिंत राहतात. या परिसरात पायदळ जाणे येणे करणे सुद्धा कठीण असते. नावापुरता मुरुम टाकण्यात येतो. पांडुरंगनगर येथील रहिवासी तसेच आसपासच्या परिसरातील नागरिकांनी लोकवर्गणीतून बऱ्याचदा मुरुम टाकला. थोडीफार रस्त्याची दुर्दशा दूर झाली. नाल्यांची निर्मिती नसल्यामुळे रस्त्यांवर किंवा खुल्या प्लॉटमध्ये सांडपाणी साचते आणि त्यात डासांची पैदावार होते. मग निर्माण होतात वेगवेगळे आजार. आमच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदर आम्हा सिमेंटचे पक्के रस्ते करून देण्याची विनंतीचे निवेदन एस डी ओ तहसीलदार यांना सोपवण्यात आले. जर मागण्या पूर्ण झाल्याच नाही तर समस्त परिसरवासी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असा ठाम निर्णय पांडुरंगनगरवासियांनी घेतला आहे.
बारह साल से यहाँ पांडुरंग नगर में रह रहा, तो अभी तक हमारा यहाँ पे रास्ता नहीं, नाली नहीं, कुछ नहीं. हमारे बच्चे साइकिल से स्कूल जाता और रास्ता में हम ऐसा हमें स्वतः ही ऐसा रेती मुरुम गिट्टी कुछ भी पत्थर पत्थर भर डालते रहते और सभी लोगों चलते रहता, सब घर के लोगों बाया डालते रहते.
गाड्या से गिरती औरत तो सब गाड्या से गिरती.
पांडुरंग नगरमधील रहिवासी आम्ही paratwada शहरातील. आम्हाला नाले नाही, रस्त्या नाही आणि शाळेच्या मुलांना जायची सुद्धा व्यवस्था नाही. आमचा पूर्णपणे मतदानावर बहिष्कार आहे.
बहिष्कार टाकण्याचं कारण काय?
अ, मागील दहा वर्षापासून घराचं बांधकाम झालेलं आहे.
वीस वर्ष
इथे राहणं सुरू आहे. त्याच्या अगोदरपासूनही काही लोक इथे राहत आहेत, पण त्यांना येण्या जाण्याकरिता रस्त्याची सुविधा आहे नाही. त्यानंतर नाल्याचं व्यवस्थित बांधकाम झालेलं नाही आहे आणि भरपूरशा अडचणी अशा आहेत ज्याचं निराकरण व्हायला पाहिजे, परंतु कोणाचंच लक्ष याच्याकडे आहे नाही. सरपंच, उपसरपंच, मेंबर त्यांचं म्हणणं एकच येते की इकडे तुमच्याकडे मतदान आहे नाही. काही लोक बाहेर गावातून आलेले आहे इथे राहण्यासाठी, तर त्यांचं मतदान तिकडीकडेच आहे. त्याच्यामुळे इकडे कोणाचंच लक्ष आहे नाही.
वर्षापासून राहताय तुम्ही इथं?
ते मी जवळपास पंधरा वर्षापासून राहत आहे. इथे नाली, रस्ते, त्याचबरोबर लायटिंगची व्यवस्था नाही, स्ट्रीट लाईटसुद्धा नाही आहे. रात्रीच्या वेळेस जंगली जनावरं, श्वापदं त्यांचाही रात्रभर लहान मुलांना, त्यांच्या परिवारांना त्रास होतो. बाकी आजूबाजूला जाणाऱ्या येणाऱ्यांनाही त्रास होतो.
पासून पांडुरंग नगर येथे राहत आहोत. आमची अ, कांडली ग्रामपंचायत गेल्या वीस वर्षापासून सदस्य, सरपंच वा जेवढेही आहेत ते आम्हाला कोणत्याच सोयीसुविधा उपलब्ध करून देत नाही. आम्ही निवेदन देऊनही त्यांना ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. तसेच त्यांना आम्ही वारंवार सूचना देऊन ते आम्हाला अम, लक्षात नाही घेत.